नमस्कार मंडळी, आता स्वीटी गेली. तर स्वीटी गेल्यानंतर ना आता आपण बसवतोय जिओ फायबर. आपल्या जिओ फायबर आलंय घरी बसवण्यासाठी. तर जिओ फायबर कशासाठी मागवलं होतं की एक नेटवर्क नेटवर्क कसं येतं आमच्या इथं कमी येते ना रेंज. तर रेंज कमी असल्यामुळं कसं होतं, व्हिडिओ अपलोड होत नाहीत लवकर. मग व्हिडिओ अपलोड होत नाही म्हणून एक जिओ फायबर आम्ही अप्लाय केलं त्या कंपनीला, जिओ कंपनीला. तर इथं इथं बसवून घेतोय आम्ही. इथं फिटिंग चालू आहे बसवायची मशीनची. हे बघा जिओची एक मशीन आहे आणि टी व्हीला कनेक्ट केली बरं का. बघा ही ही मेन आहे, मेन त्यांचं जिओ आहे. त्या जिओने सगळीकडे पोच होत आहे. तर जवळजवळ आम्ही ह्याला जोडण्यासाठी ह्याची प्रोसेस करायला लय वेळ लागतो. जवळजवळ आम्ही केले बघा चार ते पाच तास. तर ते आले ते सकाळी दहा साडे दहा वाजता साडे दहा वाजता साडे दहा अकराच्या दरम्यान आले ते बरं का. हे जोडलं मशीन बघा, हे मशीन जोडलं तर वर एक अँटेना आहे, ते तुम्हाला दाखवतोच. वरती मशीन आहे, ही मशीन कनेक्ट होते टी व्हीला. टी व्हीची हिथनं सप्लाय ह्याला आहे. आणि ह्याच्या काय होतं, टी व्ही चालते, मोबाईल चालते, बरेच म्हणजे चॅनल ह्याच्यात भरपूर चालतात, म्हणून ती चॅनल आपल्याला बघू शकताय. तर आज आज गेली स्वीटी तिच्या माहेरी. माहेरी गेली तर आज देवपूजा करणार मी आणि मम्मी. तर देवापाशी अगरबत्ती लावून घेतो मी बी. आणि मम्मी काय बाहेर बसली फोनवर बोलत. तर त्याचं बॉक्स जवळजवळ तीन बॉक्स आहेत, तीन. ठीक आहे, इथे एक दोन तीन तीन बॉक्स आहेत. ह्या तीन बॉक्स प्रत्येक पा ह्याचं एक एक डिव्हाइस होतं. ह्याचे केबल पार पांढरीच्या लांब लचक आले. तर ही होम थिएटरसाठी कनेक्ट करायला काहीतरी केबल लागेल आपल्याला. आता विषय काय माहिती का, स्वीटी केलेली आता मलाच करमत नाही. ती असल्या कशी आमची मजा मस्ती कोडकर मजा मस्ती माणसानं तुम्ही बारका आहे का, तर तसं काय नाही, अशी मजा चालत राहते, तुम्ही बी बघत राहता. आता इथं त्यांनी बघा काय काय करून दिली. खिचडी, ह्यात काय बटाटे, पिवळं बटाटे. चल चला आता काय बाजारला काय स्वीटी नाही काय नाही ते आपलं काल काल
मग काय नाही, आज काय नानकेट आणायचं नाही, तिला नानकेट आवडतं.
मग काय आणखी लागतं आपल्याला सारखंच. मग आता चालली वाटतं दिंडी.
तो किती आली कावड महादेवाला.
आली का कावड?
हा.
मग कावड तशीच ते कावड आता मला वाटतं तिकडून तसंच येईन. आपण काय करू, कावड इथं आल्या मग पाया पडायला जातो मी. आपण काय करू, बाजार घेऊन येऊ. मग काय ते वायफाय आपलं बसवायला किती वाढ गेला त्यांचा.
दिवस गेला वायफायला.
मग तर त्याचे अजून नेटवर्क कसं चालतंय कसं नाही अजून काहीच माहीत नाही, आहे ना?
हम्म. हम्म. हम्म.
स्वीटीचा फोन पिन आलता का नाही?
आलता की मॅच केलता, पोचलं म्हणून. तिने कुठे केलाय?
होय
मग काय मॅच केलता तिला, पोचते का, पोचली म्हणले.
होय.
दंग झाली आता तिथं पंचमीला बाया हे आल्या काय.
पंचमी आता त्यांच्या तिथं आता बाया येणार, मग येणार.
हा मग काय.
मला आलता फोन तिचा, आता म्हणलं आल्यात बाया ही, चालतंय ठेवू का म्हणलं, करते परत फोन म्हणलं.
हम्म. शेजारी सोडाय आले असतील काय.
हा शेजारी सोडायचा चाललाय कार्यक्रम त्यांचा.
हम्म.
तर चला आपली शेजारी पोच झाली तिथं, आता आपण जाऊया जेऊरच्या बाजाराला.
हम्म.
बाजार करू, बाजार करून येऊ माघारी.
हम्म.
हम्म चला मग.
हम्म.
मम्मी चालली बघा बाजारला आता. हे आमचा जेऊरचा बाजार आणि ही आमची शाळा इकडं आहे तिकडं. आताच मी देवाचा प्रसाद खाऊन आलो, सोमवार सोडून आलो. तर मम्मी काय करत बसली? मम्मी
भाज्या नीट करते.
भाज्या नीट करते होय.
हा.
तर इकडं आणले आम्ही कोथिंबीर, इकडं मिरची, कोबू, काकडी, मुळा आणि ही काय असली भाजी, आंबट चुका.
हम्म. कढी. हा. आंबट चुका.
आंबट चुक्याची भाजी घेऊन आलोय.
हे मेथीची.
मेथीची भाजी आहे का?
हा. आता बाजार घेऊन आले, आता सुट्टी नाही, चहा कर मस्तपैकी.
होय.
चहाची तर
पण चहाची तुला तलब झाली, पण मला माहित नाही की मला येत नाही की करायच्या.
येत नाही का?
नाही येत कराय. मग आता शिकून घ्यायला सांग मला आता कसं कसं का.
शिकून घ्यायचं. तो तिथे चहापत्ती साखर आहे, कर चहा.
कुठं चहापत्ती?
तो तिथलं दिसते.
बरं ही चहापत्ती,
त्याच्या शेजारचं साखर.
ही साखरचा डबा.
हा.
बरं
पाणी घ्यायचं.
हा
पातेल्यात पाणी घ्यायचं एक कप.
पातेल्यात का? ओके दूध आहे, दूध सगळं दूधच करू का?
नको किती
हो थोडंच आहे. हो हो
दिसा नाही की मला.
हो
हम्म, अर्धा कप पाणी वत.
एवढं दूध बस ना मग ह्यात अर्धा कप दूध पाणी होतो बाई.
हम्म. हम्म.
बर का एक ग्लास होतो.
एक ग्लास काय नग, एक ग्लास.
आ हे पाणी घेतो, एवढं बस की, एवढं टाकतो.
हम्म. आता काय दिसतंय अर्धा ग्लास म्हणजे.
नाही नॉर्मली घेतलंय. तर गॅस पेटवतो मी. काय स्वीटी नसल्यामुळे काय बी करायला सांगते कडे. मला एक तर येत नाही काय नाही. मला सांगा नाही बरं का चहा कसला झालाय आणि असाच झालाय आणि तसंच झालाय.
हम्म, कर कसा असेल तसा पिते.
बघा करतो मग.
कसा येईल तसला पिते. कसा येईल तसला पिते.
बर आता काय करतो, बुकनी टाकतो.
चहापत्ती बनव.
चहा चहापत्ती का बुकनी?
चहापत्ती.
त्याला चहापत्ती बी म्हणतात, बुकनी बी म्हणतात. मग
तुला काय म्हणा येईल ती म्हण.
हा
तुला काय म्हणा येईल ते म्हण.
हस नको तू ग बस. एक तर बनवा येत नाही मला, हसत जाऊ नको.
नाही हसत. नाही हसत.
एक तर कसं तर बळत करतोय, कसं झाला तसं झाला सांग मला. हो आता टाकतो मध्ये बुकनी.
हा.
बरं आता साखर किती टाकू? होय का मम्मी?
ती एक कप.
कसला कप?
तिथं आहे की माप आहे.
ही मापाचा कप टाकू आहे. बरं या मापाच्या कपाने एक गज भरून घेतो. बरं ह्यात आता मी कप भरून साखर टाकली. अजून काय टाकायचं? अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर.
आलं.
आलं की टाकू एवढं.
थोडस
हे उकळायला लागले की बारीक करू काय?
बारीक करायचं का?
बारीक बारीक. मला मला नाही कसला चहा झालाय. चहा बनवलाय एक तर चांगला, एक तर काय येत मग ते ओतू गेल्यावर कशाला मग काय करू?
बंदच केला गॅस. शिजायचं का आता?
हा
बंद केल्यावर शिजन का?
सीझन की त्याला काय झालं?
तिथं आलंय खाली.
हे तर आहे की का दुसरं घेऊ?
घे.
ताज आहे काही?
हम्म.
किती घेऊ?
थोडा घे.
एवढं घेऊ का? एवढं एवढं हम्म.
हम्म.
याला चिचून टाकू का? टाकू असेच का कापून टाकू स्लाइड करून? अद्रक टाकले ह्याच्यात मी मम्मी, अद्रक टाकले बरं का.
हम्म.
अजून काय सांग मला? अजून सांग, टाकतो वाटलंस तर काय पाहिजे तुला सांग, काय पण टाकतो मी.
काय नाही.
तर ह्याला काय हलवायचं फिलवायचं काय? हा हलव का असं चहावाल्यागत असेच हलवतात ना?
आलं.
बस का? आता बघ माझ्या हातचा चहा कस बघ. मला सांग, स्वीटीच्या हातचा चहा आवडतो का माझ्या हातचा आवडतो चहा?
ज्याच्या हातचा आवडन त्याला रोज करायला लावायचं.
बर बघू. चला आता देवपूजा झाली माझी. दिवा लावला इकडं, अगरबत्ती लावली, इथं गुरुदत्तांना पण लावली आणि ही बीत बी लावला मी, आहे की नाही?
हम्म.
हो तुला काय देऊ आता जेवायला?
फराळीचं आहे की ते गरम करून दे थोड्या वेळानं.
फरायचं देऊ का आताच गरम करून?
एवढ्या लवकर नको, भूक नाही भूक नाही.
हम्म. तुला स्वीटी गेली कशी वाटते?
नाही करमत नाही की सुट्टी गेली.
होय ते बी सारखे फोन करते, तिला बी कर म्हणा.
मग काय कर. तिथं आताच फोन झालाय.
होय
आताच फोन झालाय. नाना तर लय हसलं तू चा केला म्हणल्यावर.
होय.
हा नाना म्हणलं सागरने चा केलाय काय?
मग मला तर एक तर येत नाही, मग मी केला कसा बसा तर चहा, तर त्यात बी म्हणते स्वीटी भारी करते.
हा
मला आता मी नसतोच करत, मला आता बस तसेच आहे का नाही? आता दिवस तर मीच करणार आहे.
हा.
हा
झालं आजच्या दिवसच, उद्यापासून मग करते मी.
होय. चला व्हिडिओला बाय बाय कर बरं.
हम्म.
काय म्हणायचं व्हिडिओ आवडल्यास?
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.
हां
Okay, bye.
चला बाय बाय.